श्री गणेशाय नमः. नमस्ते बंधू भगिनींनो, स्वागत आहे आपलं श्री छत्रपती sambhajinagar शहराच्या aurangabad स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर एकवर. आपण आलेलो आहोत ट्रेन नंबर बारा हजार बहात्तर हिंगोली मुंबई जनशताब्दी एक्सप्रेसचं स्वागत करायला. विदर्भातून येणाऱ्या भाविक यात्रेकरूंना चार ज्योतिर्लिंग देवस्थान श्री औंढा नागनाथ, श्री परळी वैजनाथ, श्री घृष्णेश्वर आणि श्री त्र्यंबकेश्वर तसेच एक गणेशपीठ श्री राजुरेश्वर जालना या प्राचीन सुप्रसिद्ध देवस्थानांचे दर्शन करण्यासाठी ट्रेन नंबर अकरा हजार चारशे तीन नागपूर कोल्हापूर एक्सप्रेसच्या कॉम्बिनेशनने जाण्यासाठी एक चांगली ट्रेन आहे. म्हणजे ट्रेन नंबर अकरा हजार चारशे तीननी नागपूर, वर्धा, अकोला येथून येणाऱ्या प्रवाशांना आधी हिंगोली स्टेशनला उतरावे लागेल. तिथे ही ट्रेन रात्री पावणे दहाला पोचते. त्यामुळे तिथे हिंगोलीला एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये रात्री मुक्काम करून तिथले जवळचे देवस्थान श्री औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग याला दुसऱ्या दिवशी सकाळी दर्शनाला जाता येईल, जे की रस्त्याने बाय रोड बावीस किलोमीटर लांब आहे. बसची आणि टॅक्सीची सोय चांगली आहे. ट्रेन नंबर अकरा हजार चारशे तीन नागपूर कोल्हापूर एक्सप्रेस ही आठवड्यातून दोनदा चालणारी ट्रेन असून ती नागपूरहून दर मंगळवारी आणि शनिवारी दुपारी सव्वा तीन वाजता नागपूरहून सुटते. वर्धेला दुपारी चार वाजून तेरा मिनिटांनी पोहोचते. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन दुपारी सव्वा चारला ती सुटते. अकोल्याला संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. दहा मिनिटांचा हॉल्ट घेऊन आठ वाजता सुटते. वाशिमला रात्री आठ वाजून एकोणसाठ मिनिटांनी पोहोचते आणि फक्त एकच मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री नऊ वाजता सुटते. हिंगोलीला देखील रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी पोहोचते आणि फक्त एकच मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांनी सुटते. त्यामुळे चढण्या उतरण्याची घाई करावी लागणार. खरे तर ही दोन्ही जिल्ह्याची ठिकाणे असल्यामुळे तिथे रेल्वेनी दोन दोन मिनिटांचे तरी हॉल्ट द्यायला हवेत. हिंगोलीला रात्री एका हॉटेलमध्ये एक रात्र राहून दुसऱ्या दिवशी औंढा नागनाथ देवस्थानाचे दर्शन घेऊन तुम्ही रात्रीपर्यंत पुन्हा हिंगोलीमध्ये येऊ शकता. ट्रेन नंबर बारा हजार बहात्तर हिंगोली मुंबई जनशताब्दी एक्सप्रेस ही पहाटे सव्वा चार वाजता हिंगोली स्टेशनवरून निघते. पण रिझर्वेशन चार्ट तीन चार तास आधी लागतो, त्यामुळे तीन चार तास आधी स्टेशनवर जाऊन बसणे चांगले. हिंगोली मुंबई जनशताब्दी एक्सप्रेस parbhani स्टेशनला सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी पोहोचते. तेथून आपण दुसरे ज्योतिर्लिंग श्री परळी वैजनाथच्या दर्शनाला जाऊ शकता. परळी वैजनाथ parbhani स्टेशनपासून बाय रोड साठ किलोमीटरवरती आहे. बसची आणि टॅक्सीची सोय भरपूर आहे. ट्रेन नंबर बारा हजार बहात्तरचा इंडिकेटर डिस्प्ले बघितला. आता तीन भाषांमध्ये जनशताब्दीची अनाऊन्समेंट चालली आहे, ती कृपया ऐका.
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या एक दो शून्य सात दो Janshatabdi superfast express Hingoli Deccan से चलकर मनमाड, nasik रोड, कल्याण, दादर के रास्ते छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनल को जाने वाली कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है. धन्यवाद.
May I have your attention please? Train number one two zero seven two Janshatabdi Superfast Express from Hingoli Deccan to Chhatrapati Shivaji Maharaj Terminal via Manmad, Nasik Road, Kalyan, Dadar is arriving on platform number one. Thank you. कृपया लक्ष द्या, गाडी क्रमांक एक दोन शून्य सात दोन जनशताब्दी सुपरफास्ट एक्सप्रेस हिंगोली डेक्कन वरून मनमाड, nasik रोड, कल्याण, दादर या मार्गाने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल ला जाणारी प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे.
श्री औंढा नागनाथ, श्री परळी वैजनाथ, श्री घृष्णेश्वर, श्री त्र्यंबकेश्वर या चारही ज्योतिर्लिंगांचा उल्लेख श्री आदिशंकराचार्य लिखित द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रामध्ये दिलेला आहे. parbhani ला ही ट्रेन सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी पोहोचते आणि दोनच मिनिटांचा हॉल्ट घेऊन सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी निघते. पुढे जालन्याला सकाळी आठ वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते आणि पाच मिनिटांचा हॉल्ट घेऊन सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी निघते. गणेशपीठ श्री राजुरेश्वरच्यासाठी आपल्याला जालना स्टेशनला उतरावे लागेल. त्यालाच राजूरचा गणपती असेही म्हणतात. राजूर हे ठिकाण जालन्याहून बाय रोड पंचवीस किलोमीटरवरती आहे. बसची आणि टॅक्सीची सोय चांगली आहे. बसनी जायला सुमारे एक तास लागतो. राजूरचा गणपती हे महाराष्ट्रातल्या साडेतीन गणपतीच्या शक्तिपीठांपैकी एक पूर्ण शक्तिपीठ आहे. प्राचीन धार्मिक ग्रंथ श्री भागवत पुराण आणि श्री गणेश पुराणामध्ये याचा उल्लेख लिहिलेला आहे. पुढे छत्रपती श्री sambhajinagar शहराच्या aurangabad स्टेशनाला ही ट्रेन सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी पोहोचते आणि नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी सुटते. तिसरे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वराच्या दर्शनाला जाण्यासाठी आपल्याला aurangabad स्टेशनला उतरावे लागेल. छत्रपती श्री sambhajinagar शहरापासून घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग बाय रोड बत्तीस किलोमीटर दूर आहे. बसची आणि टॅक्सीची सोय चांगली आहे. sambhajinagar येथे एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये दोन दिवस मुक्काम केल्यास आपण वेरूळ आणि अजिंठा लेणीसुद्धा बघू शकता. पुढे ही ट्रेन दुपारी बारा वाजून बेचाळीस मिनिटांनी nasik रोड स्टेशनला पोहोचते आणि तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटते. nasik रोड स्टेशन म्हणजेच nasik हून चौथे ज्योतिर्लिंग श्री त्र्यंबकेश्वर बाय रोड सुमारे बत्तीस किलोमीटर दूर आहे. एस टी बसची आणि टॅक्सीची सोय चांगली आहे. बसनी सुमारे एक तास लागतो. पुढे ही ट्रेन व्हाया कल्याण, thane, दादरवरून मुंबई श्री छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला दुपारी चार वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते आणि थांबते. अकरा हजार चारशे तीन अधिक बारा हजार बहात्तर या ट्रेन कॉम्बिनेशननी आपण एका ट्रीपमध्ये एक देवस्थान असे पाच ट्रीपमध्ये पाच देवस्थानांचे दर्शन करू शकता.
यात्रेला निघण्याआधी दोन्ही ट्रेनचे टाईमटेबल बघून घेणे, चांगले पूर्वनियोजन करून रे जाण्याचे येण्याचे रेल्वे रिझर्वेशन आणि हॉटेलचे ॲडव्हान्स बुकिंग वगैरे आधीच करून ठेवलेले चांगले. ग्रुपने यात्रा करणे चांगले. याच मार्गावरती चार प्राचीन देवीपीठेसुद्धा आहेत. त्यासाठी कृपया याच चॅनेलवरचे आधीचे काही व्हिडिओ बघून घेणे ही नम्र विनंती. याच मार्गावर म्हणजे नागपूर, वर्धा, अकोला, हिंगोली, पूर्णा, जालना, छत्रपती sambhajinagar, nasik, मुंबई अशी एक अखंड ट्रेन झाली रोजची तर भाविक यात्रेकरूंची जास्त सोय होईल. याबद्दल आपले काय मत आहे ते कृपया कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास कृपया लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. धन्यवाद. ओम नमः शिवाय.